नमस्कार मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या शाळा स्तरावरचा सगळ्यात महत्त्वाची जी योजना आहे ती आहे शालेय पोषण आहार योजना, म्हणजे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, पी एम पोषण. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ही कधीपासून सुरू झाली आणि जेव्हापासून सुरू झाली त्या तेव्हापासून या योजनेअंतर्गत काय काय बदल झालेले आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपल्याला असायला हवी आणि तीच माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना म्हणजे पी एम पोषण, म्हणजे आपला शालेय पोषण आहार योजना. या योजनेची मित्रांनो सुरुवात कधीपासून झाली, काय काय बदल झाले याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, शालेय पोषण आहार योजना ही योजना जी आहे आपल्या शाळा स्तरावरची सध्याची सगळ्यात महत्त्वाची योजना आहे. तर बघा, प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडून ही जी योजना आहे शालेय पोषण आहार योजना, यासंबंधी सर्व माहिती या पी डी एफच्या सहाय्याने देण्यात आलेली आहे. तर बघा, आपणाला प्रत्येक शिक्षकाला, प्रत्येक मुख्याध्यापकांना, प्रत्येक शाळेला ही माहिती जी असणे असणे आवश्यक असणार आहे. तर बघा, योजनेस सुरुवात दिनांक बावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला झालेली आहे. शालेय पोषण आहार ही केंद्र पुरस्कृत योजना असून राज्यात सदर योजना बावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवपासून राबविण्यात येत आहे. सुरुवातीला या योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना प्रतिमहा तीन किलोप्रमाणे मोफत तांदूळ देण्यात येत होता. टेक होम सप्लिमेंट सन दोन हजार एक मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना कोरडा तांदूळ न देता शाळेमध्ये अन्न शिजवून द्यावे असे आदेश दिले व त्यानुसार सन दोन हजार दोन पासून या योजनेचे स्वरूप बदलून घरी तांदूळ देण्याऐवजी विद्यार्थ्यांना शाळेतच शिजवलेला आहार देण्यात येतो. सन दोन हजार आठ मध्ये या योजनेचा विस्तार करण्यात आला असून इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येतो. योजनेची ठळक वैशिष्ट्ये: प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करणे, प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांचा पट नोंदणी व उपस्थितीचे प्रमाण वाढवणे, शाळेतील विद्यार्थ्यांची गळती थांबवणे, भेदभाव नष्ट करणे, विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे ही या योजनेची मित्रांनो ठळक वैशिष्ट्ये आहे. राज्य व केंद्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा, मदरसा, मक्तबा, राष्ट्रीय बालकामगार शाळेतील विद्यार्थी इत्यादी ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार योजनेचा लाभ देण्यात येतो. योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना दिला जाणारा लाभ, तर बघा, इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीनुसार अन्न शिजवणेकरिता प्रति विद्यार्थी अनुज्ञेय रक्कम एक जुलै दोन हजार चौदापासून तीन रुपये शहाऐंशी पैसे एक ते पाचसाठी आणि सहा ते आठसाठी पाच रुपये अठ्ठ्याहत्तर पैसे. यामध्ये उष्मांक होता चारशे पन्नास पहिली ते पाचवीसाठी आणि सहावी ते आठवीसाठी सातशे. प्रथिने ग्रॅममध्ये पहिली ते पाचवीसाठी बारा ग्रॅम आणि सहावी ते आठवीसाठी वीस ग्रॅम. तांदूळ तांदळाचं जे प्रमाण होतं ते होतं पहिली ते पाचवीसाठी शंभर ग्रॅम आणि सहावी ते आठवीसाठी एकशे पन्नास ग्रॅम. डाळी जे आहे त्याचं जे प्रमाण आहे ते आहे वीस ग्रॅम पहिली ते पाचवीसाठी आणि तीस ग्रॅम सहावी ते आठवीसाठी. आणि पालेभाज्या ज्या असणार आहे त्या असणार आहे पन्नास ग्रॅम पहिली ते पाचवीसाठी आणि सहावी ते आठवीसाठी पंच्याहत्तर ग्रॅम. अशा पद्धतीचं हे असणार. M D M scheme norms तर आयटम सेंट्रल शेअर आणि स्टेट शेअर म्हणजे आपल्या केंद्रीय हिस्सा आणि राज्य हिस्सा किती आहे ते आपण इथे बघणार आहोत. तर बघा, राईसचा शंभर टक्के सेंट्रल शेअर असणार आहे, ते केंद्राचा हिस्सा असणार आहे. त्यानंतर कुकिंग कॉस्ट जे आहे ते साठ टक्के केंद्राचा असणार आहे आणि चाळीस टक्के आपल्या राज्याचा असणार आहे. त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन जे आहे वाहतूकचं ते सुद्धा पंच्याहत्तर टक्के बासष्ट पॉईंट पाच टक्के आणि राज्याचं जे असणार आहे सदतीस पॉईंट पाच टक्के असणार आहे. त्यानंतर मॅनेजमेंट आणि मॉनिटरिंगचं जे खर्च आहे तो शंभर टक्के केंद्राचा असणार आहे. किचन डिव्हाइसेस हे सुद्धा शंभर टक्के केंद्राकडून असणार आहे आणि किचन कम स्टोअर हे पंच्याहत्तर टक्के केंद्राचं आणि पंचवीस टक्के जे असणार आहे ते राज्याचं असणार आहे. तर बघा, योजनेच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती जे काही आहे ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, योजनेच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती. शालेय पोषण आहार योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीवर सोपवण्यात आलेली असून खाजगी शाळाबाबत संबंधित शाळा व्यवस्थापनाकडून शालेय पोषण आहार योजनेची अंमलबजावणी केली जाते. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत आहार शिजवण्याचे काम महिला बचत गट, गरजू महिला तसेच एन जी ओ यांच्याकडून केले जाते. या योजनेसाठी लागणारा तांदूळ केश केंद्र शासनाकडून मोफत प्राप्त होतो. या योजनेअंतर्गत भारतीय अन्न महामंडळाच्या गोडाऊनमधून प्राप्त होणाऱ्या तांदळाची शाळेपर्यंत वाहतूक करण्यासाठी केंद्र शासनाकडून वाहतूक खर्च प्राप्त होतो. केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या मोफत तांदळापासून आहार बनवण्याकरिता कुकिंग कॉस्ट या शीर्षकाखाली शासनाकडून अनुदान प्राप्त होते. कुकिंग कॉस्ट यामध्ये इतर धान्य वस्तू, आहार तयार करण्यासाठी लागणारे इंधन तसेच भाजीपाला इत्यादीचा ख खर्चाचा समावेश असतो. त्यानंतर अठरा सहा दोन हजार नऊच्या शासन निर्णयानुसार संचालनालयाकडे स्तरावरून तांदूळ वाहतूक व ग्रामीण भागात धान्यादी मालाचे, उदाहरणार्थ कडधान्य, डाळी, मीठ, मिरची, तेल इत्यादी शाळापर्यंत पुरवठ्याकरिता ई निविदा मागवून कंत्राटदाराची नेमणूक करण्यात येते. सद्यस्थितीत कार्यरत पुरवठेदार Maharashtra state state of co consumer federation पाच, शैक्षणिक विभाग पुणे, नाशिक, औरंगाबाद, लातूर आणि मुंबई. आणि दुसरं आहे Maharashtra state cooperative marketing federation तीन, शैक्षणिक विभाग कोल्हापूर, अमरावती आणि नागपूर. तर बघा, कामाचा तपशील जो आहे, ग्रामीण भागात तांदूळ वाहतूक व धान्यादी मालाचा पुरवठा शास शाळांपर्यंत करणे, शहरी भागात शाळांत शाळांपर्यंत तांदूळ वाहतूक करणे.
सस्थितीत कार्यरत पुरवठेदाराची मुदत दिनांक दहा जून दोन हजार पंधरा रोजी संपली असून शासनाचे दिनांक पंधरा सहा दोन हजार पंधरा, दिनांक चौदा नऊ दोन हजार पंधरा, दिनांक अकरा बारा दोन हजार पंधरा व दिनांक दोन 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 हजार सोळा रोजीच्या पत्रान्वये सदर पुरवठेदारांना वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आली असून ती दिनांक एकोणतीस दोन दोन हजार सोळापर्यंत होती. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत शाळापर्यंत तांदळाची वाहतूक व ग्रामीण भागात धान्यादी मालाचा पुरवठा करण्यासाठी शिक्षण संचालक प्राथमिक यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय खरेदी समिती दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजीच्या शासन निर्णयान्वये गठीत करण्यात आलेली आहे. शिक्षण संचालक प्राथमिक यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय खरेदी समितीमार्फत ई निविदा प्रक्रिया करण्यात यावी. यासाठी निविदा प्रक्रियेचे वेळापत्रक समितीने ठरवावे. याप्रमाणे शासनाच्या दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजीच्या पत्रान्वये शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत तांदळाची वाहतूक व धान्यादी मालाचा पुरवठा करण्यासाठी जिल्हानिहाय निविदा प्रक्रिया राबवण्याकरिता शासनाने मंजुरी दिलेली आहे. संचालनालय स्तरावरून निविदा प्रक्रिया राबवून सदर निविदा प्रक्रियेत एल वन आलेल्या निविद निविदाधारकाकडून दर कमी करून घेऊन प्रस्ताव शासनास सादर करण्यात आले आहेत. शहरी भागात तयार आहार पुरवठ्यासाठी स्वरस्याच्या अभिव्यक्तीसाठी स्वयंसेवी संस्था, सेवाभावी संस्था, महिला मंडळे, बचत गटे यांच्याकडून अर्ज मागवून केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीचा वापर करून तयार आहाराचा पुरवठा करण्या करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. स्वयंपाकी व मदतनीस दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार अकराच्या शासन निर्णयानुसार शालेय पोषण आहार योजनेमध्ये अन्न शिजवण्याचे काम करण्यासाठी स्वयंपाकी व मदतनीस या कामासाठी स्वतंत्रपणे मानधन अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. स्वयंपाकी मदतनीस यांना दरमहा केंद्र हिस्सा सातशे पन्नास व राज्य हिस्सा दोनशे पन्नास, एकूण रुपये एक हजार याप्रमाणे दहा महिन्याचे मानधन अदा करण्यात येते. सन दोन हजार चौदा पंधरामध्ये कार्यरत स्वयंपाकी व मदतनीस यांची संख्या जी होती ती होती एक लाख पासष्ट हजार दोनशे पस्तीस. स्वयंपाकी मदतनीस यांनी खालील कामे करणे: अन्न शिजवण्याचे काम, तांदूळ व धान्यादी मालाची साफसफाई करणे, शाळेमध्ये विद्यार्थ्यांना आहाराचे वाटप जेवणाच्या जागेवर करणे तसेच पाणी पुरवणे, भोजनानंतर जागेची ताटांची साफसफाई करणे, शाळा व परिसर स्वच्छ ठेवणे. शालेय पोषण आहार अंतर्गत खालील बाबींसाठी जिल्ह्यांना तरतूद वितरित करण्यात येते. इंधन व भाजीपाला, धान्यादी मालाची खरेदी, स्वयंपाकी तथा मदतनीस मानधन, डाटा एंट्री ऑपरेटर मानधन. निधी वितरण पद्धती: केंद्र शासनाकडून पंच्याहत्तर टक्के व राज्य राज्य शासनाकडून पंचवीस टक्के निधी शालेय शिक्षण विभागास प्राप्त होते. त्यानंतर सदरचे अनुदान प्राथमिक शिक्षण संचालनालयाला वर्ग करण्यात येते. पॅबनुसार मंजूर विद्यार्थी संख्या व कार्यदिन यानुसार सर्व जिल्हा परिषदा व उपसंचालक मुंबई यांना आवश्यक अनुदान वर्ग केले जाते.
शिक्षण विभाग प्राथमिक यांच्याकडून प्राप्त निधी सर्व जिल्ह्यांना मुख्य लेखा व वित्त अधिकारी बी डी एस प्रणा प्रणालीवर उपलब्ध करून दिला जातो. सदरचा निधी जिल्ह्यांना प्राप्त होताच बी डी एस प्रणालीद्वारे देयके तयार करून जिल्ह्याच्या कोषागारांना सादर केली जातात आणि कोषागारातून सदरची रक्कम जिल्हा परिषदेच्या खात्यावर वर्ग केली जाते. त्यानंतर सदरचा निधी जिल्हा तसेच तालुका स्तरावर शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत वितरित केला जातो. तालुका स्तरावरून केंद्र प्रमुखामार्फत शाळांना निधी वितरित करण्यात येते. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे ही जवळपास दोन हजार पंधरापर्यंतची आहे. शालेय पोषण आहार अंतर्गत कशा पद्धतीने ही योजना सुरू झाली, यामध्ये काम कसं चालते, याचा निधी वगैरे किती आहे, याचं प्रमाण किती आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती दोन हजार पंधरापर्यंतची या पी डी एफच्या सहाय्याने आपण बघितलेली आहे. यानंतर मित्रांनो बरेचसे बदलसुद्धा झालेले आहे. आता स्वयंपाकी मानधनसुद्धा वाढलेलं आहे, जे प्रति विद्यार्थी खर्च आहे तो सुद्धा वाढलेला आहे. बऱ्याचशा गोष्टी यामध्ये आता बदललेल्या आहे. तर मित्रांनो, शालेय पोषण आहार जी आपली शाळा स्तरावरची सगळ्यात महत्त्वाची योजना आहे, या योजने संदर्भात संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. प्रत्येक शाळा, प्रत्येक शिक्षक आणि मुख्याध्यापकांना ही माहिती असायला हवी अशी ही माहिती होती. तर अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल. मित्रांनो, ही जी माहिती आपण बघितलेली आहे पी डी एफच्या स्वरूपात, ही पी डी एफ डाउनलोडसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीचा, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.